नवीन वर्षाच्या सुरुवातीला हे सात संकेत दिसले तर तुमचं भाग्य उजळेल. वर्षभरात घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी नांदेल. नवीन वर्षात काही शुभ गोष्टी घडणार असतील तर त्याआधी काही संकेत मिळतात. या संकेत संकेतांच्या माध्यमातून तुमचं येणाऱ्या नवीन वर्ष कसं जाईल याचा अंदाज लावता येतो. हे आवाज ऐकू येणार. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही जेव्हा झोपेतून उठता तेव्हा तुम्हाला शंखांचा ध्वनी ऐकू आला किंवा मंदिराच्या घंट्यांचा आवाज ऐकू आला तर हे तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत आहेत. येणाऱ्या वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं जाणार आहे असे मानले जाते. यासोबत जर सकाळी सकाळी चिमणीचा चिवचिवीट चिवचिवाट असा आवाज कानावर तुमच्या पडला तर तो देखील एक शुभ संकेत मानला जातो. शुभ फळ देणारे स्वप्न. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर तुमच्या स्वप्नात येऊन सोने चांदीचे भरलेले भांडे आले आले तर समजून जा की येणाऱ्या वर्षात तुमची भरभराट होणार आहे. हा धनलाभाचा संकेत मानला जातो. धार्मिक कार्यक्रम किंवा पूजाविधी पाहणे. नव्या वर्षात जर तुम्ही घरातून बाहेर पडलात आणि एखाद्या मंदिरातून पूजा चालू असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते आणि त्याचा कानावरती आवाज आला तर अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या वर्षात तुमची भरभराट होणार आहे. तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. त्यानुसार दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला घराच्या बाहेर अंगणात जर गायीचे वासरू दिसले असेल तर एक प्रकारचा हा सुद्धा एक संकेतच आहे असे म्हणतात. यामुळे या वर्षभरात देवी लक्ष्मीची आपल्यावरती कृपा राहते. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी की मंदिर किंवा कोणाच्या घरातून किंवा मग मंदिरातून मंत्रोच्चार ऐकू येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. याचाच अर्थ असा होतो की येणारा काळात तुमच्यासाठी खूप चांगला प्रगतिशील आहे. पहिले नवीन वर्षात जर घरात धार्मिक कार्य, लग्न किंवा एखाद्या पूजेचे आमंत्रण येणं शुभ मानले जाते. असे म्हणतात की यामुळे तुमची कीर्ती सर्व दूर पसरते. घरात सुखशांती समृद्धी टिकून राहते. नवीन वर्षात जर घराच्या अंगणात एखाद्या पक्षी एखादा पक्षी घरटं बांधत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते असे म्हणतात. दोन हजार पंचवीसचा पहिला शुभ दिवस बुधवार आहे. या दिवशी हिरव्या रंगाची फळे किंवा हिरव्या रंगाची चारा, पालेभाज्या किंवा अन्य कोणत्याही वस्तू दान करू शकता. असे म्हणतात की यामुळे कुंडलीतील बुध ग्रहाची स्थिती मजबूत होते. तसेच नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गणपती किंवा इष्ट देवतेचं दर्शन नक्की करा. यामुळे नोकरी व्यवसायात यश मिळते तसेच जीवनात आनंद टिकून राहतो. ज्योतिषशास्त्रात सांगितले असे काही उपाय जाणून घेऊया. पहिल्याच दिवशी केल्यामुळे हे उपाय पहिल्याच दिवशी केल्यामुळे फायदा होतो आणि दिवसाची नवीन वर्ष सुरू होत आहे. हे नवीन वर्ष आनंदाचे भेट घेऊन यावे अशी प्रत्येकालाच प्रत्येकाचीच इच्छा असते. देवी लक्ष्मीची स्वतःवर आणि कुटुंबावर वर्षभर कृपा राहावी, नवीन वर्षात प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटतं. ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत जे केल्यास नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंददायी असू शकते असे मानले जाते. की उपाय कोणते आहेत ते जाणून घेऊया.
सूर्याची करा उपासना. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य दिल्याने माणसाचे सर्व रोग आणि गरिबी दूर होते. खरं तर रोज सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने सकाळी उठल्यावरती दररोज अर्घ्य देणे कर देणे शक्य नसेल तर वर्षाच्या पहिल्याच दिवशी तरी सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्या. त्यामुळे आपल्यावर ग्रहांचा शुभ प्रभाव पडतो असे मानले जाते. श्री हनुमान हनुमानाची पूजा करा. वर्षाच्या पहिल्याच दिवशी संकट दूर करण्यासाठी भगवान श्री हनुमानजीची पूजा करणे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं जातं. या दिवशी हनुमानजीची पूजा करून त्यांच्या मूर्तीला वस्त्र अर्पण करा. असे केल्याने श्री हनुमान प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्या कामातील सर्व अडथळे दूर होतात. घरी श्री यंत्राची पूजा करा. ज्योतिषशास्त्रानुसार धनकीर्ती आणि सौभाग्य हवे असेल तर घरी श्रीयंत्राची स्थापना करा आणि त्याची दररोज पूजा करा. पूजेसाठी दररोज सकाळी अंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर श्रीयंत्राला गंगाजलाने स्नान घाला. यासोबतच ओम श्रीम री ओम श्रीम श्रीम नमः या मंत्राचा जप करा. दान करणं शुभ वर्षाच्या दिवशी खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी गरजू किंवा गरीब व्यक्तीला ब्लँकेट किंवा उबदार कपडे दान करू शकता. शुभ मानलं जातं. यासोबत तांदूळ, दूध इत्यादी दान केल्याने हे शुभ फळ मिळतात. असे केल्याने घरात सुखसमृद्धी येते आणि घरातलं वातावरण हे प्रसन्न राहते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.